तूच.
अगं मावशी,
अगं राधे,
अगं तुला यायला एवढा उशीर का गं झाला?
अगं उशीर का झाला म्हणजे काय, तुमच्यासारखं माझं आहे वय. घेतला डेराने निघाली बाजारला.
अगं हो मावशी, पण याला उशीर झालाच ना ग तुला?
अगं हो झाला झाला, पण एवढा सात शिंगार करून बाजारला निघाली तेव्हा या मावशीची आठवण नाही झाली तुला?
मावशी, राधे तुला म्हटलं होतं हिला नको बोलू म्हणून.
हम्म.
आपण जाऊया बाजारला. ए अगं म्हणून आपण जाऊया इथून बाजाराला.
जा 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 जा.
अगं थांब गं चंद्रा.
जाईन मी.
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरे बाजाराला चाललोय बघ, पण आम्हाला कोणालाच रस्ता माहित नाही बघ.
मला राधे माहिती.
अगं हिला माहिती आहे ना.
अगं तिला पण नाही माहिती बघ.
मग कशाला धावते पुढं?
मावशी जाईन बाई.
नाही.
कुठे ग? इथे कुठेतरी होत्या सासूबाई. ओ सासूबाई, चला की बाजारात. हे मावशी सोबत नाही, मला जायचं बाजारात.
जा जा, त्या सासूबाईलाच घेऊन जा.
मावशी हो नाही मा.
अगं ए राधे, हिला सांभाळून घे.
राधे, ही येणार असेल ना तर मी नाही यायची बाजाराला बघ.
ही जर बाजारला येत असेल ना तर या बाजारचं काय खरं नाही बाई.
मावशी, तू येणार असेल तर मी येणारच नाही. मी माठ घेते जाते घरला.
नको येऊ, आपण पोरीनं इकडून जाऊया चला. अगं हे राधे चल की इकडं,
हे थांबा ग, मला पण यायचं तुमच्यासोबत बाजाराला.
अगं थांब,
मला पण यायचंय तुमच्यासोबत बाजारला.
अगं चल का आता चंद्रा.
हो मावशी, चल बाजाराला ग.
येईल पण प्रेमानं बोलत असेल तर.
हिच्याशी आणि प्रेमानं. मी आमच्या ह्यांच्याशी पण नाही प्रेमानं बोलत. आता काय ग,
अगं ये चंद्रा, अगं बाजारला निघालीस खरी.
काय ग झालं आता? हा
हा मग बाजारला विक्रीसाठी काय घेतलंस?
घेतलंय आम्ही माठात.
अगं काय ते सांगशील की नाही?
सांगायलाच हवं का ग?
त्याशिवाय बाजारला विक्री कशी व्हायची?
ए पूर्ण सांगा ग आपण काय काय घेतलं ते. हिच्यासोबत
आया तू घेतलेस बाजारला घेण्यासाठी ना?
घेतलंय माहिती भरपूर.
अगं मग चल तरी बाजारला.
तू खाऊनच झालीस की काय ग अशी?
अगं काय ग,
राहू दे, तू खाऊन झाली म्हणते अशी.
अगं हे पोरी दुधाचा डेरा नीट जपून घे बाई, नाही ती नजर बघ तिकडच आहे.
अगं मावशी काय म्हणते?
घे पैसा आणि चल बाजारला.
अगं मावशी, मी घेतले ताक आणि चालले बघ बाजाराला.
बरं बरं बाई, एवढा ताकाचा डेरा घेतला जपून घे.
ए मावशी, आता ऐक मी काय घेतलंय माझ्या माठात, माझ्या माठात, माझ्या माठात.
अगं ये चंद्रा, बाजारला माठ न्यायच्या अगोदर ढवलून ढवलून इथंच फुटून पडेल की.
मावशी,
अगं किती हलवत हलवत घेशील.
मावशी मला बाई सवय आहे, हा.
सवय जरा प्रेमाने घे.
मावशी मी बाई घेतलंय खवा आणि चालली थेट बाजाराला. मावशी थेट चालली बाजाराला.
काय काय घेतला खावा?
हा.
अगं बाई, हिने घेतला खावा, हवा त्याने न्यावा आणि उभ्या उभ्याने.
मावशी
अगं खावा म्हटलं, खावा.
खावा हो हो खावा खावा खावा.
खावाच बोलली, खावाच बोलली.
मला इथे नाही विकायचंय, मी बाजारला जाणार ग. आता चल की.
इथं नाही खायचं ना मग बाजार ह्यांना सांगितलं ग.
चल आता.
चला चला जाऊया की.
ए चला ग. ए मावशी का ग थांबलीयस?
अगं का ग थांबलेस म्हणजे काय?
काय झालं ग?
अगं मावशी जरा अशी ये ग.
काय ग,
अगं मावशी त्या चंद्राचं नवीन नवीन लग्न झालंय बघ.
हिला करायला
हिचं नवीन लग्न झालं?
हो, आताच झालंय बघ.
त्या पोरींना ना हसत विचार असतो.
थांब गे जरा.
काय ग?
काय हु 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 काय चाललंय?
काय नाही ग, हे माझंच बाई.
अगं तुझं नवीन लग्न झालंय म्हणतोय.
अगं हो मावशी झालंय तर. हे बघ, हे बघ, हे माहेरचं आहे.
आणि हे माहेरचं आणि ह्यांचं?
हे बघ मावशी, काय ग
अगं अस्सल तीन धाडीचा दागिना केवढा आहे बघ.
मावशी?
मावशी हातावर धरून फुगला तर तिकडे जाईल बघा, दागिने मरू नको.
मावशी थांब ग.
बरं ह्यांचं आधी नाव घे, लग्न झालंय
आता ते कशाला का
ह्यांचंच घ्यायचं आहे.
घेते बाई. ए पूर्ण एखादच नाव घेते. हा एखादच घेते बाई.
तुझे नवरे किती आहेत ग?
मावशी एकच आहे का?
मग एकाच नाव घे की.
हो मावशी. हे मावशी ना ऐका ग, आधी पदर घेते हा मावशी.
घे घे बाई.
सासूबाई बसल्यात पुढे म्हणून घेते, नाही तर नाही घेते. ऐका ग, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, आणि निळेशरावांमुळे मला मिळाला हा सौभाग्याचा मान. छान ना ग? छानच घेते बाई मी, छानच घेते ना. छान
हो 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 बाई,
आता काय झालं ग तुझं?
तू इकडे ये. तुमच्यांचं घेतलंस ना,
अगं मावशी अजून एक विचार का तिला.
म्हणजे हिचे नवरे किती आहेत?
मावशी खरंच सांगते तुला मी, मस्करी करत जाऊ नको ग.
अगं खरंच सांगते काय, हे म्हणतात अजून घे अजून घे, म्हटलं असलं तर घे दुसरा एक शेजा बाजारचा कोणतरी.
ए मावशी खरंच घेऊ का ग?
अगं घे की,
घेते घेते पोरीने घेते मावशी. पण हे घेऊ की ते घेऊ ग?
दोन्ही पण घे, ओझ तुलाच होणार आहे.
मावशी
माझं काय जातंय?
अगं नाव म्हणते मी.
मग घे की, नावच घे सांगते.
घेते बाई. ऐका ऐका, हा ऐका. केळीचं पान,
अगं हो, पण मुद्यापासून हालतंय.
मावशी, मावशी, मी नाव नाही घेणार बघ तू.
अगं पानच घ्यायचं पण मुंदा हालतोय की, म्हणून म्हटलं घे बाई का तर.
मावशी, मावशी, आता ऐक, केळीचं पान धडधड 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 वाजतंय आणि आमच्या ह्यांचं घेताना
ठीक आहे.
काय ग?
आमच्या ह्यांचं नाव घेताना ग, आमच्या ह्यांचं नाव घेताना मला बाई कसं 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 वाटतंय.
अगं ए पोरी, पान सोड, पण त्या मुद्यापासूनच वाट लावली.
ए पोरण, मी नाव नाही घ्यायची का?
आता तुझं झालं ना, तुझं बी एखाद्या नवऱ्याचं घे की.
अगं मावशी, मी नाव घेते पण जरा जवळ येशील ना गं.
जवळ येशील म्हणजे?
काय ग?
अगं नवऱ्याचं नाव घ्यायचं ना, मी कशाला जवळ?
आता मावशी पुरी म्हणते तर जा तिच्या जवळ.
बरं बाई आले.
आता ऐक, नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरवाणी नटली.
काय म्हणते नवऱ्याने?
नवऱ्याने घेतलेल्या साडी
ए मावशी, मला पण आमच्या ह्यांनीच येते बघ किती सुंदर आहे.
हो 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 हो, हिची पण सुंदरच आहे.
लय सुंदर आहे.
नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरवाणी नटली.
तुझी ह्यांनी आहे खूप सुंदर.
आता ऐक,
घे बाई नाव.
नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरवाणी नटली. नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरवाणी नटली, मला पण मावशीची हातभर फाटली.
हा, काय ग? ए मावशी, काय काय फाटली? साडी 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 फाटली साडी.
माझी साडी फाटली, तुला बघायला लाज नाही वाटली
ए मस्करी मस्करी करताय.
काय एवढी?
अगं पोरी हा मस्करी करणार ना ग तुझ्या.
बरोबर बाई.
ये ग अशी मस्करी, पण एवढी मस्करी करायची करते बघ कशी.
अगं राधाबाई घ्या की जरा तुमच्यांचं बी.
काय ग?
अगं घे का नाव.
अगं ऐक ग चंद्रा, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, श्रीकृष्णाचे नाव घेते राधा या नात्याने.
अगं वा ग वा ग, लई गोड छान नाव घेतलंय.
राधा, खूपच सुंदर नाव घेतलंस ग, खूपच सुंदर घेतलंस, खूपच ना ग.
अगं हे चंद्रा आणि हे मॉडेल
काय ग? अगं मावशी, काय काय म्हणते ग? जाऊ बाई येत त्या माझ्या.
जाऊ बाई लय सुटलेलं दिसतंय तब्येतीन ग.
हा मावशी, हा हा
हा हा या या बाई.
मावशी खरंच घेऊ
अगं खरंच घेऊ म्हणजे काय?
जरा जवळ आहे की.
बरं झालं, बाजारला जायला लय अवघड आहे, जरा कडेवर घेऊन नेता ते बरंच आहे.
मावशी इकडे का जरा. मावशीचं नाव घे, मावशीचं नाव घे. काय काय नाही, काय नाही,
काय नाही काय नाही, घ्या घ्या, चालू दे चालू दे.
घे ग नाव, घे ग.
मावशी जवळ आहे लवकर.
म्हणजे काय त्या कमरेमरेवर बसू की काय?
झेपायचीच नाही तू तिला.
काय का, नवऱ्याच्या नवरीला हळद लागली उष्टी. ऐकतेस ना?
ऐकते का बाई?
नवऱ्याच्या नवरीला हळद लागली उष्टी, मावशी हलू हलू नाच, अगं सुटेल तुझी काष्टी.
ऐकते ना ग?
ये
मावशी काशी सुटणार, मावशीची काशी.
ए.
काय ग?
काय मावशीची कॅस्टेट सुटणार तुला वाटलं काय अशी?
मी नाही म्हटलं, मी नाही म्हटलं, मी नाही म्हटलं.
ए, माझ्या याने खोचले.
तुमचे हानी कसले ना, नाही सुटायची बाई.
बरं बाई, झालं तुमचं सगळं?
मावशी,
अगं ए मावशी थांब ग, आम्हा साऱ्यांना नाव विचारलंस, तू नाव नाही घेतलंस ते.
म्हणजे माझ्या ह्यांचं बी नाव घ्यायचं आहे?
अगं हो मावशी, तुझं ते ध्यान.
ध्यान बसलं असेल आपलं थिएटर उघडं करून.
मावशीचं ध्यान. मावशी, अगं घे गं नाव मग.
अगं नाही घे का नाव म्हणजे काय? अगं ती बघ, स्वतःच्या बायकोला येऊन जवळजवळ ये, जवळजवळ आले पण चोरून चोरून बघतायत.
कुठे ग मावशी? चोरून बघतायत. आता घे ना.
अगं राधे चंद्रा, अगं माझ्या नवऱ्याला आहे ना किलो किलो भर आहे ना गोड गोड गुलाबजाम बी दिले,
हा, किलोभर गुलाब. हा, काय म्हणते
तरी नाही म्हणते. अगं लिटर लिटर दूध बी पाजलं त्यांना, तरी नाही म्हणते.
मग का तरी बी नाही म्हणते.
पण नाईन्टीचा पॅक दिला ना, झोपत न उठून होय म्हणतय.
काय ग मावशी, तुझं हे ध्यान विचित्रच आहे ग.
अगं किती वेळ सांगितलं त्यांना नशा करू नका, तरी ऐकते कोण?
हा, मग मावशी?
मग काय? अगं मी ह्यांना सांगितलं, आता बघा राव, संध्याकाळी प्याली की सकाळी उतरते, सकाळी प्याली की संध्याकाळी उतरते, अशी उतरणारी नशा करू नका.
हा हा हा.
किती वेळा सांगितलं तरी ऐकत नाही.
मग मावशी बरं झालं, सगळ्यांना सांग हे ग तू.
अगं सगळ्यांनाच सांगते, अहो नशा करायची म्हटली ना ती एकदाच टाकायची, पण आयुष्यभर चढली पाहिजे, अशी चढणारी नशा करायची.
हा, कसली ग मावशी? हा
हा, अगं नशा केली ती माझ्या तुकोबारायानं, अहो नशा केली ती माझ्या संभाजी राजानं, आणि नशा केली ती माझ्या छत्रपती शिवाजी राजानं.
हा हा. अगं हो ग मावशी.
रक्ता रक्तात घुमली, प्राण गेला पण धर्म नाही सोडला, अशी चढणारी नशा केली.
अगं मावशी, ते तसंच राहणार ग.
हे कुठलं ऐकते? त्यांचं असंच आहे, गोडभर घेतली आणि सगळ्या संसाराचीच वाट लावली.
हो ग, हो ना ग मावशी.
पण आता काय बी असू दे, शेवटी माझं ध्यान आहे ते, त्याचं नाव घेते जरा ऐक.
हा ना ग मावशी. घे बाई, घे घे घे.
अगं जन्म दिला मातेने, सांभाळ केला पित्याने, जन्म दिला मातेने, सांभाळ केला पित्याने, आणि ह्यांचं आमचं नाव घेते सौभाग्यवती या नात्याने.
हा हा. वा वा मावशी, खूप सुंदर घेतलंस ग. ए पोरीनो, आता खूप उशीर होतोय, चला हा, बिगी बिगी
आता चला बाजारला.
बिगी बिगी जाऊया. हा चला ग.
अगं चंद्रा, अगं बाजारला जायचं खरं, पण बाजारला जाताना रस्त्याचा उघड घाट आहे, छोटस गाणं म्हणत जाऊया की.
काय ग? हा.
अगं मावशी जरा इकडे येतेस का ग?
ए हो, ए छोटस राधे, तुझं काय ग? इकडे जरा ग. ही मावशी म्हणते एखादी गाणी म्हणूया म्हणून, हिनं गाणं म्हटलं तर आपण जायचं का नाचत?
अगं नको ग.
ह्यांची गाणी माहिती आहेत ना का तुम्हाला कशी असतात? म्हाताऱ्यांची गाणी तुम्हाला नाही माहिती ना म्हाताऱ्यांची गाणी कशी असतात?
कसे असतात ग? नाही ग.
थांबा, त्यांना विचारते, तुम्हाला माहिती या म्हाताऱ्याची गाणी कशी असतात? नाही? थांबा थांबा, मी सांगते कशी असतात.
ए, म्हाताऱ्याची गाणी त्यांना माहित नाही.
काय ना मावशी? ए मावशी थांब गं, ते पण झाडावर काहीतरी आहे, तिकडेच बघ, तिकडेच बघ. ऐका ऐका, हा असा पदर खोचतात आणि ह्या बघा अशा राहतात. राग हा अशा राहतात आणि म्हणतात माझा लिंबोरी लिंबोरी.
अगं लिंबोणी ना मग.
मावशी अशीच लागत लिंबोरी लिंबू.
अगं आमच्या जुन्या पद्धतीची गाणी कशी ठोक्यावर आहेत, तुमच्यासारखे डिस्को निघा लिंबडी लिंबडी असं नाही
हो का ग मावशी? असं नसतं ग ते.
आता कसलं की ते तुमचा डिस्को डान्स आमच्यासारखा नाही बाई. आता येतेस का?
पण मावशी मी गाणं म्हणणार बघ.
ही गाणी म्हणणार नाही, आपण बाजारला जाणार नाही.
ए अगं हो अगं हो मावशी म्हणते ना ग, तुला पण येईल ग, आमच्या सोबत चल ना तू पण.
नाही
म्हणते बाई, साथ द्या.
चल मग चल, साथ द्या किती पाहिजे तेवढं दे, पण चल.
तसं नाही का मावशी, चल तर.
अगे येत आहे.
घाम आला ग यमुना घाटात, घाम आला ग यमुना घाटात, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत. घाम आला ग यमुना घाटात, घाम आला ग यमुना घाटात, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत. आडवाटेत लपुना संगे पेंदे हा घेऊन, आडवाटेत लपुना संगे पेंदे हा घेऊन, येतो मागून माट फोडितो क्षणात, येतो मागून माट फोडितो क्षणात, अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत. अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत. घाम आला ग यमुना घाटात, घाम आला ग यमुना घाटात. अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत. अग बाई ग हरी लपतो ग लपतो वाटेत.